समाजामध्ये कायद्याचे पालन व्हावे यासाठी व कायद्याच्या चौकटीतून कसं समाजाला मार्गदर्शन करता येईल यासाठी नेहमी कटिबद्ध असणारे वकील मंडळी यांची प्रतिनिधित्व करणारी संस्था म्हणजे Bar Council of Maharashtra and Goa यांच्या निवडणुका आगामी काळात शेड्युल्ड आहेत. तर ह्या ज्या बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्या निवडणुका येणाऱ्या काळात होणार आहेत, या यासाठी एक Bar Council of Maharashtra and Goa यांनी हाय पॉवर कमिटी अशी नमूद केलेली आहे, अपॉइंट केलेली आहे आणि या हाय पॉवर कमिटीनी काही सर्टन सेट ऑफ रूल्स दिलेले आहेत. या सर्टन सेट ऑफ रूल्सला आपण कोड ऑफ कंडक्ट किंवा मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, आदर्श आचारसंहिता असे म्हणू शकतो. ह्या आदर्श आचारसंहितेमध्ये नॉमिनीज किंवा उभा राहिलेल्या सगळ्या उमेदवारांनी कोणते कोणते रूल्स फॉलो केले पाहिजे हे सगळं नमूद केलेले आहे. वकिलांचे प्रश्न, अडचणी व मत प्रभावीपणे मांडण्यासाठी बार कौन्सिल ही संस्था कार्यरत असते. जे वकील कायद्याचे पालन करण्यासाठी दुसऱ्यांना नेहमी प्रवृत्त करत असतात, त्याच वकिलांसाठी बार कौन्सिलच्या ह्या हाय कमिटीनी हाय पॉवर कमिटीनी जे आदर्श आचारसंहिता नमूद केलेली आहे त्याचे काटेकोरपणे पालन करणे हे खूप सक्तीचे आहे. अन्यथा त्याचे काय कॉन्सिक्वेन्सेस आहे ते पण त्यात नमूद केलेले आहे. ते ह्या सगळ्या मॉडेल कोड ऑफ कंडक्टमध्ये काय म्हटलेले आहे, इन्क्लुडिंग जे आपण बघतोय की सोशल मीडियाचा वापर कसा करावा ह्या नॉमिनीजनी, जे जे ॲप्लिकंट्स आहेत, याचं पण स्पष्टपणे त्यांनी मेन्शनिंग केलेली आहे. तर ह्या सर्व कोड ऑफ कंडक्टचा आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती नॉमिनीसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ह्या आदर्श आचारसंहितेची माहिती देण्यासाठी ह्या मॉडेल कोड ऑफ कंडक्टची जी Bar Council of Maharashtra and Goa high power कमिटीनी नमूद केलेली आहे, याची संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आज जोडलेले आहेत ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड सर. आव्हाड सरांकडून आपण जाणणार आहोत की काय संपूर्ण ही मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे. सर.
भारतातील वकिली व्यवसाय आणि वकिलाच्या संबंधाने दोन प्रकारच्या संस्था कार्यरत असतात. एक म्हणजे त्या त्या प्रांतासाठी असलेली वकिलांची परिषद, की महाराष्ट्रासाठी आपण ज्याला Bar Council of Maharashtra and Goa असं म्हणतो, आणि दुसरं म्हणजे संपूर्ण भारतातील वकिली व्यवसाय रेग्युलेट करणारी त्यावरती लक्ष ठेवणारी संस्था म्हणजे बार कौन्सिल ऑफ इंडिया. तसंच त्या त्या गावासाठी, त्या त्या शहरासाठी एक वेगळी वकिलांची संस्था असते, जसं की तालुक्याची तालुका बार असोसिएशन, जिल्ह्याची जिल्हा बार असोसिएशन, जसं की पुणे बार असोसिएशन, अशा विविध प्रकारच्या स्थानिक, राज्यस्तरीय आणि राष्ट्रस्तरीय अशा तीन प्रकारच्या ह्या संस्था कार्य करत असतात. त्यापैकी राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय अशा दोन संस्थांना विशेष अधिकार असतात. अशा या विधिज्ञ परिषदेच्या किंवा वकील परिषदेच्या संबंधाने नुकतंच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर काही याचिका दाखल झालेल्या होत्या आणि त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र प्रांतासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी जी निवडणूक होऊ घातलेली आहे की जी चोवीस मार्च दोन हजार सव्वीसला होणार आहे, त्या संबंधाने नुकताच एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जारी करण्यात आलेला आहे. खरं तर यासाठी Bar Council of India, Bar Council of Maharashtra and Goa यांचे नियम असतातच, आहेतच. त्या विरहित आता या संबंधाने जी हाय पॉवर्ड कमिटी नेमलेली होती त्या हाय पॉवर्ड कमिटीनं अशा प्रकारच्या या तरतुदी असलेला कोड ऑफ कंडक्ट जारी केलेला आहे. हा कोड ऑफ कंडक्ट करत असताना बार कौन्सिल ऑफ इंडियाचे rules, Maharashtra and Goa bar कौन्सिलचे rules हे विचारात घेतलेले आहेतच. त्या विरहित किंवा जादा सगळ्याचं संमिश्र असं वर्णन करून कोड ऑफ कंडक्ट जारी करण्यात आलेलं आहे. आता पुढील दोन तीन महिने महाराष्ट्रभर प्रत्येक शहरामध्ये जिथे जिथे वकील संघटना आहेत त्या प्रत्येक वकील संघटनेमध्ये आता ही निवडणूक यंत्रणा सुरू होणार आहे, प्रचार यंत्रणा सुरू होणार आहे. यासाठी Bar Council of Maharashtra and Goa ह्यांचं लक्ष असतं, तेच ही इलेक्शन कंडक्ट करत असतात. हे जरी खरं असलं तरी अशा प्रकारची इलेक्शन होत असताना, इलेक्शन प्रक्रिया पूर्ण होत असताना ती कशा प्रकारे व्हावी, उमेदवारांनी कशा प्रकारे वागावं, यासाठी हे हाय पॉवर कमिटीनं अशा सूचना प्रसारित केलेल्या आहेत. या सूचनांचं स्वरूप हे रिकमेंडेटरी नाही, ते मॅन्डेटरी आहे, कारण त्यामध्ये डिस्क्वालिफिकेशन नावाची तरतूदही सांगितलेली आहे. म्हणजे एखाद्या उमेदवारानं किंवा उमेदवाराच्या सोबत प्रचार करणाऱ्या मंडळींनी जर ह्या आचारसंहितेचा भंग केला तर तो उमेदवार अपात्र होऊ शकतो, क्वचित प्रसंगी त्याची निवडणूकसुद्धा ही रदबादल होऊ शकते. आणि म्हणून या बाबतीत सर्व उमेदवार, त्यांचे सहकारी, त्याचे हिं त्यांचे हितचिंतक, एवढंच नव्हे तर व्होटर्स यांनीही जागरूक राहण्याची गरज आहे. विशेष म्हणजे जर या आचारसंहितेचा भंग झाला असेल तर दोन प्रकारे कामगारी कामगिरी करता येते, कार्यवाही करता येते. जी इलेक्शन कमिटी आहे, आता जे बार कौन्सिलनी नेमलेली आहे किंवा नेमणार आहे, त्यांना दोन प्रकारे काम करावं लागेल. एक तर त्या त्या ठिकाणच्या बार असोसिएशनवरती ही जबाबदारी टाकलेली आहे, त्यांच्यावरती ही मॅन्डेटरी किंवा बंधनकारक जबाबदारी टाकलेली आहे. त्यांच्याकडे जर का त्यांच्यासमोर असा गैरप्रकार घडला असेल त्या त्या वकील संघामध्ये, तर त्यांनी ही बाब Bar Council of Maharashtra and गोवाच्या इलेक्शन कमिटीला रिपोर्ट केली पाहिजे. एवढंच नव्हे तर जिथे कुठे असे आचारसंहितेचा भंग झाला असेल तरीसुद्धा Bar Council of Maharashtra and गोवाच्या त्या इलेक्शन कमिटीने सो मोटो म्हणजे स्वतःहून सुद्धा याचा कॉग्निझन्स घेतला पाहिजे किंवा दखल घेतली पाहिजे. अशा पद्धतीनं हा जो हाय पॉवर्ड कमिटीने केलेला कोड ऑफ कंडक्ट आहे याचं पालन करणं आता सर्व उमेदवार आणि त्यांचे सहकारी, हितचिंतक आणि प्रचारक यांच्यावरती बंधनकारक राहणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी मुख्य अडचण आहे किंवा जी मुख्य गोष्ट या हाय पॉवर्ड कमिटीने सांगितलेली आहे ते असं म्हणतात की so as to ensure free, fair and transparent electoral process to be followed by the advocates in the election. म्हणजे वकिलांच्याकडून अशा प्रकारची free, fair and transparent electoral process व्हावी म्हणून हा कोड ऑफ कंडक्ट आहे. आणि हा कोड ऑफ कंडक्ट जो आहे तो वकिलांच्या या एकूण संस्थेवरती नियंत्रण आणण्यासाठी, वकिली व्यवसायाचं पावित्र्य जपण्यासाठी, त्यात असे शब्द आहेत: The code of conduct is written with the objective of upholding the nobility and dignity of the legal profession. त्याचा उद्देश असेल आणि हाय पॉवर्ड कमिटीने जर काही केलं असेल तर मुद्दा उपस्थित होतो, हा कधीपासून लागू होईल? हा कोड ऑफ कंडक्ट जो आहे हा समजा आज एखाद्या वकिलाने ती प्रक्रिया सुरू व्हायच्या अगोदर, नॉमिनेशन फॉर्म भरायच्या डेटच्या अगोदर आता काही प्रचार केला असेल आणि त्यात त्या गोष्टी केल्या असतील तर लागू होतील काय? आणि म्हणून ती कट ऑफ डेटच सांगून टाकली. त्यांनी सांगितलंय, it shall come into effect immediately from the date of filing of the nomination form and remain in force until the conclusion of the counting process and decision of the results of the election. म्हणजे तीन गोष्टी याच्यात अंतर्भूत आहेत. नॉमिनेशन फॉर्म भरला, that clock will start, that process will start, this will come into force. आणि कुठपर्यंत? इलेक्शन पार पडली, व्होटिंग झालं, काउंटिंग झालं आणि रिझल्ट्सही डिक्लेअर होतील तोपर्यंत ही प्रक्रिया चालू राहील. The duration therefore of this entire code of conduct is from the date of the filing of the nominations. म्हणजे थोडक्यात नॉमिनेशनच्या आधी झालेल्या गोष्टी ह्या कोड ऑफ कंडक्टमध्ये बसणार नाहीत. जसं की आपल्याला माहिती आहे की कोण असतो कॅन्डिडेट? तर कॅन्डिडेटची व्याख्या सांगताना राजनारायण वर्सेस इंदिरा गांधी या खटल्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते सांगितलं होतं, from the date of the filing of the nomination. आणि म्हणून मला वाटतं बहुतेक हा रेफरन्स आलेला असावा. पण एक तर गोष्ट नक्की झाली की नॉमिनेशन फाईल झाल्यापासून इलेक्शन प्रक्रिया निकाल जाहीर होईपर्यंत कोड ऑफ कंडक्ट आहे आणि त्यावरती bar bar council of Maharashtra and गोवाच्या त्या इलेक्शन त्या कमिटीचं, इलेक्शन कमिटीचं आता लक्ष राहणार आहे. काय बरं यांनी प्रोहिबिट केलं हे आपण पाहिलं पाहिजे. पहिल्यांदा काय प्रोहिबिट केलं तर त्यांनी सांगितलंय, candidate shall not indulge in the display of money and muscle power. मुख्य म्हणजे जे आपले सर्वसाधारण जे राजकारण असतं, ज्याला आपण राजकारण असं म्हणतो, ती गोष्ट आपल्या ह्या वकिलांच्या राजकारणामध्ये सुद्धा आली असं आपण समजायला हरकत नाही. कारण काय प्रोहिबिट केलं? पैसे. आणि काय प्रोहिबिट केलं तर मसल पॉवर, म्हणजे बळाचा वापर आणि पैशाचा वापर हा ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये होऊ नये असं आता या हाय पॉवर्ड कमिटीने सांगितलंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे आपण नेहमी दुर्लक्ष करतो आणि सर्रास होत असते, होण्याची शक्यता असते, ती म्हणजे फार एक त्यांनी स्पेसिफिक सांगितलंय, there shall be no distribution of gifts, souvenirs, freebies of any nature irrespective of their value. छोटीशी का किम कमी किमतीची का गोष्ट असेल ना, ती तुम्ही वाटायची नाही, ती कोणाला भेट द्यायची नाही. कुठली पुस्तकं असतील, सॉवेनियर्स असतील, काहीही तुम्ही असं द्यायचं नाही की जे पुढच्या भागात आपण त्याला इन्सेंटिव्ह किंवा करप्शन असं म्हटले ते आपण पुढे बघू. पण ह्या गोष्टीला ॲब्सोल्यूट प्रोहिबिशन करण्यात आलेलं आहे. मग ह्या सर्व पार्श्वभूमीवरती जे जे इलेक्शन जे जे व्होटर्स इलेक्शनमध्ये कॉम्पिटंट असतील, जे ॲडव्होकेट असतील आणि ज्यांना डिस्क्वालिफाय केलेलं नसेल बार काउन्सिलच्या रूल्सप्रमाणे, ते या इलेक्शनमध्ये ते उभे राहू शकतात. करप्ट प्रॅक्टिसची खूप छान सुंदर व्याख्या दिली त्यांनी. त्यांनी असं म्हटलंय, all candidates are prohibited from indulging in or abetting activities considered as corrupt practices which would include but not restricted to those enumerated herein. म्हणजे त्यांनी सांगितलं की ती ही एक्झॉस्टिव्ह व्याख्या नाही आहे, ती फार मोठी व्याख्या आहे, that cannot be enumerated. यात दिलेले हे इलस्ट्रेशन्स आहेत आणि त्यासहित कोणत्याही प्रकारची करप्ट प्रॅक्टिस त्यांनी करायची नाही. आणि काय नाही करायचं? Any act done directly by the candidate or any other supporter or proxy, तुम्ही स्वतः किंवा तुमच्या सपोर्टर्स यांनी केलेली कोणची कृती construed as enticement, allurement, pressure tactics or bribery is strictly prohibited. ह्या चार गोष्टी सांगितल्यात आणि त्या तुम्ही करायच्या नाहीत. एंटायसिंग म्हणजे काय? Offering food or liquor.
जेवणाची पार्टी नाही, दारूची पार्टी नाही किंवा अशा प्रकारची कोणतीही गोष्ट तुम्ही जर त्यांना दिली तर that will amount to enticing and bribing will include offering any kind of gift or distributing freebies. म्हणजे साधी एखादी बुकलेट जरी वाटली त्या कॅन्डिडेटच्या प्रचारार्थ तरीसुद्धा ती या प्रकारच्या करप्ट प्रॅक्टिसमध्ये येईल असं या हाय पॉवर कमिटीने स्वच्छ सांगून ठेवलेलं आहे. आणि अनड्यू इन्फ्लुएन्सच्या बाबतीत सांगितलं आहे, any act of malpractice, making or using hate speech or anti-national or anti-institutional speech, or using offensive or defamatory words or threatening words against any judge, bar council or any candidate in the election, or making false and fake bald allegations with intent to damage the reputation. हे करायला परवानगी नाही. This will be treated as serious misconduct and corrupt practice. यालाच आता आपण त्याला करप्ट प्रॅक्टिस असं म्हणता येईल असंही आता या रूल्समध्ये सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे करप्ट प्रॅक्टिस आणि अनड्यू इन्फ्लुएन्स ह्याची एक वेगळीच व्याख्या आणि त्याची वेगळी व्याप्ती आता त्यांनी सांगून ठेवलं आहे. एवढंच नव्हे तर तुमचं कोणत्याही पॉलिटिकल पार्टीशी जर का डायरेक्ट कनेक्शन आहे किंवा तुम्ही त्याचे सभासद आहात, त्याचा उपयोगही तुम्ही या इलेक्शनमध्ये करायचा नाही. एवढंच नव्हे तर तुमच्याकडे असलेले काही ऑफिशियल टायटल असतील, काही पोस्ट असतील, त्याचाही वापर तुम्ही करायचा नाही. म्हणजे थोडक्यात आपली कॅपॅसिटी किंवा official power other than advocate shall not be used in this process. उदाहरण म्हणून एखादी व्यक्ती जर का बार काउन्सिलचा माजी अध्यक्ष असेल तर किंवा बार काउन्सिल ऑफ इंडियाचा सदस्य किंवा अध्यक्ष असेल तर ते त्यांनी इथे लिहायचं नाही किंवा सांगायचं नाही, त्याची जाहिरात करायची नाही. आता अलीकडे डिजिटल कॉन्डक्ट अँड इन्फॉर्मेशनचे दिवस आलेले आहेत. आपण पाहतो सगळीकडे डिजिटल गोष्टी होत असतात. मग ह्या गोष्टीमध्ये आपण ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मचा किती उपयोग करायचा ह्याचं पण नियंत्रण ह्या आत्ता त्यांनी घातलेल्या या कोड ऑफ कंडक्टमध्ये आलं आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की the use of mass media, print, electronic, digital for partisan publicity disguised as news is prohibited. आपण नाही का रील्स तयार करतो आणि बाकीच्या गोष्टी करतो, असे काहीही करायचं नाही असं स्वच्छ सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे tab on all their social media handles to ensure compliance of this regard. म्हणजे तुम्ही तेवढं नाही करायचं. The use of bulk messaging services, S M S, WhatsApp, business etcetera for campaigning is strictly prohibited during the silent period and the day polling, day of the polling. म्हणजे थोडक्यात इथे तुम्ही काय काय करायचं, सोशल मीडियाचा कसा वापर करायचा हेही त्यांनी सांगितलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की या सोशल मीडियाच्या वापरातून खोटी माहिती पसरवणे आणि मिसलिडिंग अशी इन्फॉर्मेशन देणे यालाही प्रत्यवाय आणि प्रतिबंध करण्यात आलेला आहे.
त्याशिवाय जो प्रत्यक्ष कॅम्पेनिंग करायचं असतं, मीटिंग घ्यायची असतात, व्हेन्यूज घ्यायचे असतात, त्या बाबतीत पण कंडिशन घालून टाकलेले आहेत. तो रूल सांगतो, soliciting, distribution of cards or any propaganda material within the court room or affixing the same on any part of the buildings or brick walls or within the court premises is strictly prohibited. म्हणजे थोडक्यात कोर्टरूममध्ये नाही करायचं हे आम्हाला समजलेलं आहे, पण सर्रास काय होतं, बऱ्याच वेळा होण्याची शक्यता असते की कोर्ट कॅम्पसमध्ये ते पॅम्पलेट वाटले जातात, डिस्ट्रीब्युशन ऑफ कार्ड्स होत असतं, तर आणि मतं मागायचा कार्यक्रम चालू असतो. तर ह्यांनी सांगितलं की त्या कोर्ट कॅम्प प्रिमायसेसमध्ये हे करायचं नाही. आता कोर्ट प्रिमायसेस म्हणजे काय? तर आपल्याला कळालं की कोर्ट म्हणजे काय, तर कोर्ट हॉल आला. कोर्ट प्रिमायसेस म्हणजे काय, ही थोडी संदिग्ध गोष्ट ह्या कोड ऑफ कंडक्टमध्ये आहे. कोर्ट प्रिमायसेसला आपण असं म्हणायचं का की उदाहरणार्थ पुण्याचं शिवाजीनगर कोर्ट, आपले चार गेट आहेत आणि कोणत्याही गेटनं आत गेलो की आपण गेलो कॅम्पसमध्ये, मग तिथे सुद्धा आपण प्रचार करायचा नाही का, किंवा तिथे सुद्धा आपण हे सांगायचं नाही का, ही गोष्ट याच्यात येते. आणि म्हणून ही गोष्ट संदिग्ध अशी राहिलेली आहे. कोर्ट प्रिमायसेस म्हणजे कोर्ट प्रिमायसेस म्हणजे कोर्टाची बिल्डिंग का त्याचा परिसर पण, आणि परिसर म्हणलं की आपला सगळाच परिसर येतो. मग ह्याविषयी मात्र संदिग्धता आहे आणि त्यासाठी थोडी सुस्पष्टता येणं आवश्यक आहे. कोर्ट प्रिमायसेस म्हणजे काय, तर तिथे कोर्ट कॅम्पस का कोर्ट बिल्डिंग एवढाच अर्थ घ्यायचा, हाही आपल्याला भाग बघावा लागेल. माझ्या मते कोर्ट प्रिमायसेसचा अर्थ कोर्ट बिल्डिंग एवढाच घेतला पाहिजे, नाहीतर मग तुम्हाला कोर्टाच्या आवारात काहीच सांगता येणार नाही आणि हे काय हाय पॉवर कमिटीला अपेक्षित नसावं. म्हणून हाय पॉवर कमिटीकडून किंवा बार काउन्सिलच्या ह्या इलेक्शन कमिटीकडून याच्याविषयी खुलासा येणे आवश्यक आहे की तुम्ही कोर्ट बिल्डिंगमध्ये जाऊ नका, कोर्टाच्या कोर्टाच्या आत जाऊ नका, मात्र कोर्ट इमारतीच्या इमारतीच्या बाहेरच्या मोकळ्या जागेत किंवा परिसरात हे करायला तुम्हाला परवानगी असली पाहिजे. कारण बऱ्याचशा ठिकाणी वकिलाचे चेंबर्स किंवा ऑफिसेस हे कोर्टाच्या परिसरातच असतात. एवढंच नव्हे तर काही कॅन्टीन्स असतात, तिथे लोक एकमेकांना भेटत असतात आणि ती जी मोकळी जागा असते तिथेही वकील एकमेकांना भेटत असतात. तिथं तर आपल्याला नक्कीच मला असं वाटतं की हा खुलासा येणं आवश्यक आहे. इलेक्शनचा प्रोपोगंडा असतो, काही ठिकाणी असं सर्रास सापडलेलं होतं किंवा असतं बऱ्याच वेळा की वकिलाच्या इलेक्शनमध्ये पण होर्डिंग लावलेले असतात. जसं आपण जनरल इलेक्शनमध्ये पाहतो रस्त्यावरती होर्डिंग असतात, तसं आपले वकिलाचे पण होर्डिंग लावलेले असतात. तर इथे रूल नंबर सिक्स पॉईंट थ्रीमध्ये स्पेशल सांगितलं आहे, election propaganda is subjected to restrictions on election rules. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं रिस्ट्रिक्शन सांगितलं आहे, काय नाही करायचं तर hoarding and banners of the candidates are prohibited. जे सर्रास केलं जातं ते करू नये असं आता ह्या हाय पॉवर कमिटीनं सांगितलेलं आहे. दुसरं, advertisement of candidature in any form.
कोणतरी पेपरात जाहिरात छापून आणली तर त्याची जाहिरात करायची नाही. एवढंच नव्हे तर पब्लिकेशन विथ प्रॉमिसेस, आपण नेहमी असतं ना, अजेंडा असतो मोठा की आम्ही हे करू, आम्ही ते करू, तर तुम्ही अशा प्रकारचा तो प्रॉमिसेस आम्ही काय करणार आहोत हे सांगायची जरुरी नाही. पब्लिकेशन विथ प्रॉमिसेस. आणि काय नाही करायचं तर डिफेमेटरी, बदनामकारक आणि स्कॅन्डलस, सनसनाटी अशी वक्तव्य दुसऱ्या संस्थेविषयी किंवा कोणत्याही उमेदवाराविषयी तुम्ही करायचं नाही. एवढंच नव्हे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे हमखास केली जाते, प्रकर्षाने केली जाते आणि म्हणून सगळ्यांनी टाळावी, publication of a manifesto for demand of votes. म्हणजे थोडक्यात मतं मिळवण्यासाठी आपला अजेंडा तयार करायचा, मॅनिफेस्टो तयार करायचा, ज्याला आपण निवडणुकीचा जाहीरनामा म्हणतो. असं जाहीरनामा करायचा नाही असं स्पष्टपणे सांगितलंय, तो पब्लिश करायचा नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. आणि म्हणून या बाबतीत कोणत्याही उमेदवारानं ह्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे. नाही घेतली तर काय होईल तेही सांगितलंय. नाही घेतली तर मग त्या त्या बार असोसिएशननी बार काउन्सिलच्या इलेक्शन कमिटीकडे तक्रार करायची किंवा इलेक्शन कमिटीने स्वतः सुमोटो कॉग्निझन्स घ्यायचा आणि मग मात्र अशा प्रकारचा उमेदवार डिस्क्वालिफाय होऊ शकतो हेही सांगितलंय. म्हणजे this is one of the disqualifications. आणि म्हणून सुरुवातीला आपण असं म्हणालो, हे रिकमेंडेटरी स्वरूपाचं नाही, हे मार्गदर्शक स्वरूपाचं नाही, हे मॅन्डेटरी कंपल्सरी स्वरूपाचं आहे. एवढंच नव्हे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ह्या यानं घालून दिली की इलेक्शनच्या आधी, इलेक्शन सुरू व्हायच्या आधी छत्तीस तास कॅनव्हासिंग थांबलं पाहिजे. There shall be no canvassing is permitted thirty six hours before commencement of the polling. आणि तसंच no propaganda or canvassing in any manner or form is permitted on the days of the election. म्हणजे इलेक्शनच्या दिवशी सुद्धा प्रपोगंडा करायचा नाही. आपण सर्रास पाहतो की जिथं जिथं बूथ असतात त्याच्या बाहेर बरी वकिलांची लांब रांग लागलेली असते आणि नमस्कार करत असतात आणि ते कार्ड वाटत असतात. This is not allowed in this election. या इलेक्शनमध्ये हे नाही. आतापर्यंत बहुतेक सगळ्या इलेक्शनमध्ये हे घडत होतं, घडलेलं आहे. मात्र या इलेक्शनमध्ये सांगितलंय छत्तीस तास आधी तुम्ही प्रचार बंद करायचा, जसं बाकीच्या इलेक्शनला असतं तसं. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी जिथे इलेक्शन होणार आहे त्या ठिकाणी असं कोणतीही गोष्ट करायची नाही. त्या ठिकाणी जो पोलिंग एजंट किंवा बाकीचे लोक असतात त्यांच्याकडं व्हॅलिड आयडेंटिटी कार्ड असलं पाहिजे, अथॉरिटी लेटर असलं पाहिजे, हे नेहमीच्याच गोष्टी आहेत. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली, त्या मतदारांची ने आण करण्यासाठी तुम्ही तुमची वाहनं नाही वापरायची. म्हणजे ती व्यवस्था केली आम्ही ने आण अन्य करायची, तीही करायची नाहीत. आणि आतल्या बाजूला जिथे पोलिंग होतं तिथे कोणत्याही प्रकारचे मोबाईल फोन, कॅमेरा, स्कॅनर्स याचा वापर करायचा नाही.
म्हणजे थोडक्यात या दरम्यान आपण बऱ्याच वेळा पाहतो फटाके उडवले जातात, फटाके सोबत घेतले जातात. त्यासाठी असा त्रास होऊ नये कॅम्पसमध्ये किंवा कोर्ट प्रिमायसेसमध्ये म्हणून सगळ्यात शेवटचा नियम सांगितला आहे, तो उमेदवार किंवा त्याच्या कोणत्याही प्रचारकानं किंवा कोणीही अशा प्रकारचे फायर आर्म्स किंवा कोणतेही हत्यारं त्या दरम्यान वापरायची नाहीत किंवा तिथे न्यायची नाहीत. अशा प्रकारचा कोड ऑफ कंडक्ट हा बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा High Powered Committee Bar Council of Maharashtra and Goa यांनी जारी केलेला आहे. हा जर का आपण फॉलो केला तरच अशा प्रकारची फेअर आणि फेअर इलेक्शन होऊ शकते, अशा प्रकारची ट्रान्सपरंट इलेक्शन होऊ शकते. आणि म्हणून वकील हा एक नोबल प्रोफेशन असल्यामुळे आणि अशा नोबेल प्रोफेशनची ही शिखर संस्था असल्यामुळे आणि अशा शिखर संस्थेची ही निवडणूक असल्याने उमेदवार, त्याचे प्रचारक आणि मतदार या सर्वांनीच याची दक्षता घेऊन अशा प्रकारच्या नियमाचं पालन केलं पाहिजे. आणि हा जो आचारसंहितेचं आचारसंहिता सांगितलेली आहे त्याची आपण अंमलबजावणी केली.
पण माझा असा अनुमान आहे की या वर्षीची ही जी निवडणूक आहे त्यामध्ये या कोड ऑफ कंडक्टचा प्रखरपणे उपयोग होणार आहे. त्याचं कारण असं की आताची ही जी हाय पॉवर कमिटी नेमलेली आहे त्यामध्ये निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती आहेत. जर का निवृत्त न्यायमूर्ती त्याच्यामध्ये असतील तर साहजिकच त्यांच्याकडून या नियमाची काटेकोर अंमलबजावणी होईल असं माझं मत आहे. उदाहरणार्थ याआधी आपण पाहायचो की प्रचार करू नये, इलेक्शनच्या दिवशी कोर्टाच्या कॅम्पसमध्ये प्रचार करू नये, सर्रासपणे प्रचार व्हायचा. आत बूथ असायचं आणि त्या बूथच्या बाहेर चांगली एक शे दोनशे फुटाची लाईन असायची, सगळीकडून पाच पन्नास लोक उभे आहेत, नमस्कार करतायत आणि मतं मागतायत. म्हणजे कोर्टाच्या प्रिमायसेस पासून शंभर फुटाच्या आत सुद्धा अशा प्रकारचा प्रचार होत असे होत होता. एवढंच नव्हे तर तिथे सगळं सर्रास कार्ड आणि त्या पॅम्पलेट दिल्या जायच्या आत जायच्या वेळेस सुद्धा, आणि लोक तिथेच ते टाकून द्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी कोर्टाच्या कॅम्पसमध्ये सुमारे टेम्पो भर निघतील एवढे ते कार्ड आणि ते पत्रिका पडलेले असायचे. मग जर का आता यावर्षी हे सगळं बंद करायला सांगितलं असेल तर साहजिकच मग प्रचार कसा करणार आहेत? आपण मगाशी पाहिलं, मी सांगितलं आधीच्या काही वाक्यांच्या मध्ये की कोर्टामध्ये soliciting of the votes is not permitted. मला मत द्या असं नाही म्हणायचं. आणि आपण तर पाहतो की उमेदवार वेगवेगळ्या बार असोसिएशनमध्ये जातात आणि तिथे चांगली लंबे चौडी भाषणं देत असतात, मी काय केलं, मी काय करणार आहे, अहो हे सांगायला आता परवानगी नाही. मग तुम्ही तिथे गेलात, तुम्ही एक वाक्य बोलायचं का मी उभा आहे आणि मला मत द्या, आणि त्यासाठी तुम्ही दोनशे मैल जाणार आहात. मग थोडक्यात यावर्षी उमेदवाराला आणि उमेदवाराच्या बरोबरच्या लोकांना हे समजावून घेतलं पाहिजे की जी ऑर्थोडॉक्स किंवा आपली ट्रॅडिशनल पद्धती जी होती प्रचाराची ती आता बदलावी लागणार आहे, नाहीतर कितीतरी उमेदवार हे या प्रक्रियेनं बाद होऊ शकतील. एवढंच कशाला, आपण कोर्टामध्ये नेहमी पाहतो, सगळ्याच कोर्टात, हायकोर्टासकट आणि खालच्या कोर्टासकट एक रॅली काढण्याची प्रथा असते.
चांगले पाचशे वकील त्यात रॅलीमध्ये सहभागी होतात आणि या गेटपासून त्या गेटपर्यंत आणि विविध गेटपर्यंत विविध कोर्टाच्या छोट्या छोट्या गल्ल्या आतल्या त्याच्यातनं सगळा प्रवास चालू असतो आणि मग तिथं मोठमोठ्याने घोषणा दिल्या जातात. मग अशा घोषणा कोर्टाच्या बिल्डिंगमध्ये जरी नसतील तर बिल्डिंगच्या परिसरात चालणार आहेत का? आणि मग अशा प्रकारची मोठी रॅली तुम्हाला काढायला परवानगी आहे का? माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यामध्ये थोडी संदिग्धता आहे. याचा अर्थ तसा होऊ शकतो की तुम्हाला रॅली पण काढता येणार नाही आणि अशा प्रकारे घोषणा पण देता येणार नाही. आणि मग जर का मोठे कार्ड छापायचे नाहीत, कार्ड वाटायचे नाहीत, मग रॅली काढायची नाही, भाषण करायचे नाहीत, अजेंडा किंवा माझा मॅनिफेस्टो वाचायचा नाही, मग प्रचारात राहिलं तरी काय, असं वाटण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सुनियोजित सुबद्ध अत्यंत नियोजित पद्धतीनं हा प्रचार करावा लागणार आहे आणि त्यामध्ये बाकीच्या गोष्टी पूर्णपणे कटाक्षाने टाळायला लागतील, नाहीतर चांगले योग्य असलेले उमेदवार सुद्धा बाद होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून यासाठी सुस्पष्टता यावी म्हणून मला असं वाटतं की Secretary Bar Council of Maharashtra and गोवाकडे अशा प्रकारचे एक्सप्लेनेशन मागितलं पाहिजे की रॅली काढता येईल का, मग आम्हाला त्या रॅलीमध्ये काही भाषणं देता येतील का, विविध कोर्टाच्या बार असोसिएशनमध्ये जाऊन आम्हाला भाषणं देता येतील का, नेमकं कशा प्रकारे मटेरियल वाचतं मटेरियल वाटता येईल. आणि मग मटेरियल म्हणजे पुस्तकं वगैरे ते तर बंदच केले, फ्रीबीज आर प्रोहिबिटेड. कोणचं की निदान कमीत कमी मला तिथे जाऊन माझं कार्ड तरी देता येईल का, माझं स्वतःचं माहिती पत्रक तरी देता येईल का, म्हणजे मी कोण आहे, माझ्याकडे काय काय आहे, मी काय कार्य केलेलं आहे हे देता येईल का, ते द्यायला पण परवानगी आहे. कारण सुरुवातीला दिलंय कोणचीही पोस्ट किंवा आपण आधी पाहिलं कोणचीही पोस्ट किंवा त्यासोबत कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचं कनेक्शन सांगायचं नाही. हे जरी नाही सांगितलं की एखादा प्राध्यापक असेल आणि फार सुंदर बोलत असेल, व्याख्यान देत असतील, मग त्याने ते पण नाही सांगायचं का? मी महाराष्ट्रावर या आधी खूप व्याख्याने दिलीत हे पण सांगायचं नाही का? एखाद्याने चांगलं समाजकार्य केलं असेल, करोनामध्ये समाजकार्य केलं असेल, मग त्याने ते समाजकार्य सांगायचं नाही का? मग अशा विविध अडचणी निर्माण होतील. आणि म्हणून मला असं वाटतं की यानंतर बार कौन्सिलकडे याचं एक्सप्लेनेशन मागितलं पाहिजे आणि ते एक्सप्लेनेशन मागितलं की अक्षय आपण याचा पार्ट टू करू आणि त्यामध्ये नेमकं काय काय करता येऊ शकतं हे आपण इलेक्शन सुरू व्हायच्या आधी परत एकदा असाच पार्ट टू मध्ये सांगू. पण तोपर्यंत आत्ताच्या परिस्थितीत हे करायला परवानगी नाही असाच त्याचा अर्थ होतो. या पार्श्वभूमीवरती सर्व उमेदवारांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कोड ऑफ कंडक्टचं तंतोतंत पालन करणं आवश्यक आहे. ह्याच्यात काहीच वाद नाही. नमस्कार.